नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुणे खडकेमध्ये एकोणीस क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी आठशे पन्नास तर जास्तीत जास्त बाराशे रुपये मार्केट या ठिकाणी पुणे खडकेमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे बाजारभावात मोठी वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर बाजारभाव पुन्हा एकदा थोडे घसरलेले आहे. सातारामध्ये सरासरी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे पंधरा ते वीस रुपये किलो मार्केट पाहायला मिळत आहे, तर कमीत कमी दहा रुपये किलो मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास तीनशे क्विंटलची आवक आलेली होती. दौंड केडगावमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आवक जवळपास आलेली होती काल. सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे जवळपास तेरा रुपयापासून एकवीस रुपयापर्यंत मार्केट दौंड केडगावमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे एक सरासरी जो दर आहे तो बाराशे ते तेराशे रुपये आहे. म्हणजे बारा ते तेरा रुपये किलो दर या ठिकाणी आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभावात मोठी वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे.